या ठिकाणी आले आहे, त्यांनी सुद्धा खूप मेहनत केली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि बावनकुळे साहेबांची खूप इच्छा होती की navneet rana भाजपमध्ये आल्या पाहिजे आणि त्यांची ही इच्छा मी आलो पाहिजे, पण मी कधी जाणार नाही. navneet rana आहे भाजपमध्ये, त्या त्यांच्यासोबत आहे, त्यांची पूर्ण ताकद त्यांच्यासोबत आहे आणि खूप ताकदीनं navneet rana भाजपचं काम करताय. मी माझ्या युवा स्वाभिमान पार्टीमध्ये ताकदीनं एक कार्यकर्ता म्हणून काम करील. ज्या ज्या ठिकाणी माझी गरज पडेल, देवेंद्र फडणवीस साहेब असो, बावनकुळे साहेब असो, त्यांच्यासाठी पूर्ण ताकदीनं उभा राहील आणि त्यांची ताकद सुद्धा माझ्यासाठी मी पूर्ण घेईन. याबद्दल मी आल्याबद्दल त्यांचे खूप मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. सगळ्यांना दोन शब्द बोलून सगळ्यांना आशीर्वाद देतील, शुभेच्छा देतील अशी अमरावती.